नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जानेवारी. आज हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आता हळद बाजारभावात मोठा बदल झाला. चला तर मग जाणून घेऊया आजचा हळद बाजारभाव. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड, अवघ्या नव्याण्णव क्विंटलची, किमान दर अकरा हजार, कमाल दर तेरा हजार सहाशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवघ्या चारशे ऐंशी क्विंटलची, किमान दर अकरा हजार सहाशे, कमाल दर तेरा हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार सहाशे पाच. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवघ्या तीनशे क्विंटलची, किमान दर नऊ हजार सातशे, कमाल दर बारा हजार सहाशे व सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई, अवघ्या एकशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर सतरा हजार, कमाल दर तेवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत वीस हजार. पुढील बाजार समिती आहे सांगली, अवघ्या एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर बारा हजार, कमाल दर सोळा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.